मी पहिल्यांनी आलो, प्रार्थना संकल्प साधना ही 3 वेळेस केली आहे. माझ्या मंडळीचे गुडघे दुखत होते, पण मी औरंगाबाद, पुन्हा मुंबई माझ्या मुलांनी भरपूर दाखिले होते, पण कुठलाही विलास झाला नाही. बाबाकडं फक्त प्रार्थना संकल्प साधना माझ्या इच्छेनुसार म्या 1500 रुपये टाकले. मला 5 वेळेस गुण आला आहे. मी 5 वाऱ्या केल्या. अजून मी म्हणलो मी जीव आहे ते पर्यंत महिन्याला येईल. माझी ही दत्तप्रभूला विनंती करून मी सांगतो, कुणी म्हणील भोंदी बाबा, कुणी म्हणील काही बाबा, कुठलाही संबंध नाही. मी येतो, 5 वेळेस खाऊतो पितो आणि जातो आणि 100 रुपये देऊन जातो. असे म्हणणाऱ्याला ही बाबाला ईश्वर प्राणी प्रार्थना करून सांगतो, कुणी कसंही म्हणू काही म्हणू, आपण कसे असू, जे का रांधले गांधले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. असे म्हणून मी दत्तप्रभूला विनंती करतो.
सरकार की.